आगमन झालेलं आहे. रामाप्पा करिगार साहेब यांचं या ठिकाणी व्यासपीठावर सहर्ष स्वागत.
आयुष्याची खरी मजा तर तेव्हा येते जेव्हा आपले आयुष्य आपल्या कर्तबगारीने सुगंधित होते. आपल्या कर्तृत्ववान कार्यशैलीतून स्वतःबरोबरच जनसामान्यांचे जीवन सुगंधित करणारे व्यक्तिमत्व म्हणजे माननीय टी बी मुळीक साहेब यांचा अमृत महोत्सवानिमित्त.
गौरव समिती, कृपया आपण आपलं प्रस्ताविक मोजक्या शब्दामध्ये आणि मोजक्या वेळेमध्ये या ठिकाणी आपण पार पाडावं.
ग्रामसेवक म्हणून शाहूवाडी तालुक्यामध्ये त्यांनी सुरुवात केली आणि मग ते राज्याच्या या संघटनेचे त्यांचे ते प्रमुख पदाधिकारी झाले, उपाध्यक्ष झाले आणि त्यांच्या हातून बरीच सामाजिक कामं घडली, अनेक संस्था त्यांनी निर्माण केल्या. आज हे सुद्धा कार्यालय जिथं आपण आहे यांच्याच माध्यमातून इथं आता सुरू केलेलं आहे, इथं लोकांच्या सेवेमध्ये आहे. आणि मला इथं आल्यानंतर मी आत शैलेशांना आम्ही आत येत असताना मुळीक साहेब समोर बसले होते. मी म्हणलं शैलेशना बाबा कितवा वाढदिवस आहे नक्की, कारण जे रुबाब बघा, ते मिशा बघा, फिटनेस बघा, तर म्हणजे पंच्याहत्तर आहे. म्हणजे पंच्याहत्तर जागा एकसष्ट आहे नक्की, दोन वर्षापूर्वी रिटायरमेंट झालेत का? नाही म्हणजे पंच्याहत्तर. अशी रुबाबदार व्यक्तिमत्व फार कमी बघायला मिळतात आणि त्यांनी ते सगळं मेंटेन केलंय. त्यांचा दबदबा, त्यांची काम करण्याची पद्धत, त्यांचा असणारा या प्रभागातला सन्मान, हे खरं म्हणजे त्यांच्या कामाची पोच पावती येतोय. आणि म्हणून आज त्यांना शुभेच्छा देण्यासाठी तुम्ही बघा व्यासपीठावर सुद्धा भरगच्च सगळे अनेक मान्यवर इथं आलेले आहेत. तुम्ही सगळे त्यांना पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी इथं आलेला आहात. अशा व्यक्तीचा सन्मान होणं म्हणजे आमच्यासारख्यांना सुद्धा पथदर्शी आहे. अनेक लोकांच्यासाठी मार्गदर्शक म्हणून त्यांनी ज्या पद्धतीने त्यांची कारकीर्द आहे ती कारकीर्द मार्गदर्शक म्हणूनच आपण त्याच्याकडे पाहिलं पाहिजे. आणि हा जो सन्मान होतोय त्याचा इतर लोक सुद्धा अवलोकन करतील याचा मला माझ्या मनामध्ये विश्वास आहे.